रेव्ह पार्टी प्रकरणी आरोपी प्रांजल खेवलकरांसह सर्व आरोपींना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. तर पुणे पोलिसांची रिमांड कॉपी आता एनडीटीव्हीच्या हाती लागली आहे. मुलीचा फोटो पाठवून ऐसा माल चाहिए असा मेसेज केल्याचा उल्लेख, तर दुसरीकडे ड्रग्ज आणि महिला पुरवठ्याचं हे जाळं असल्याचा उल्लेख या रिमांड कॉपीमध्ये केलाय. खेवलकरांच्या लॅपटॉपमध्ये अनेक मुलींचे आक्षेपार्ह व्हिडिओ सापडलेले आहेत अशी देखील माहिती मिळते. तर खेवलकरांसह आरोपींना पोलीस कोठडीमध्ये ठेवण्यात आलेलं आहे. नेमकं काय आहे पोलिसांच्या रिमांड कॉपीमध्ये ते आपण पाहतोय. प्रांजल खेवलकरनं इंस्टाग्रामवरती एक मेसेज पाठवलेला आहे. इंस्टाग्रामवर Pranjal Khevalkar आणि आणखी एका आरोपीमध्ये संभाषण झालंय. प्रांजल खेवलकरनं एका मुलीचा फोटो पाठवलाय. मुलीचा फोटो पाठवून ऐसा माल चाहिए असा मेसेज आहे. मोबाईल, लॅपटॉप, पेनड्राईव्हमध्ये ड्रग्ज, पॉर्न व्हिडिओज, चॅट्स आणि सेक्स रॅकेटशी संबंधित पुरावे आहेत. खेवलकरच्या लॅपटॉपमधनं मुलींसंदर्भातले आक्षेपार्ह फोटो आणि व्हिडिओही सापडले. ड्रग्ज आणि महिला पुरवठा करणारं संघटित जाळं असल्याचाही संशय आहे. आरोपींचे सोशल मीडिया अकाउंट, बँक व्यवहार, ड्रग्ज नेटवर्क, सेक्स रॅकेट यांचा एकमेकांशी संबंध आहे.